खोटे कुणबी ओबीसी मध्ये घुसवलेले आहेत त्यांना वेगळं आरक्षण द्या छगन भुजबळ आमचं एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या शुक्रे आयोगाच्या माध्यमातून आरक्षण देण्याचं काम कदाचित पंधरा ते सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे जे खोटे कुणबी ओबीसी मध्ये घुसवलेले आहेत त्यांना ओबीसीच्या ऐवजी वेगळ्या आरक्षणामध्ये टाका जरांगे पाटील स्वतःला काय समजतो माहीत नाही इथे लोकशाही आहे की हुकुमशाही चालू आहे मुख्यमंत्री यांना जरांगे पाटलांनी विचारावं छगन भुजबळांबद्दल नाभिक प्रमाणात त्या दिवशी सभेला उपस्थित होते त्यांना विचारावं की मी नाभिक समाजाने कोणत्याही समाजावर बहिष्कार टाकावा असं म्हटलं का जरांगे पाटील मध्ये हिंमत असेल तर मंडल आयोग संपून दाखव ओबीसी मधून आरक्षण पाहिजे म्हणून सांगतो आणि ओबीसी आरक्षणाचा निर्माता मंडल आयोगाला खारीज करताना म्हणतो अक्कल नाही ऑन रोहित पवार एक सिनेमाची आठवण येते अमिताभ बच्चन आणि शशी कपूर इथे असते तर त्यांना बच्चन म्हणाले असते तुम्हारे पास क्या है हमारे पास मंत्री है गाडी है सत्ता है चिन्ह है तुम्हारे पास क्या है तर शशी म्हणाले हमारे पास शरद पवार है ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज नगरनीची तुम्ही मागणी केली पंधरा सोळा तारखेला अधिवेशन पार पडते कायदा होण्याची शक्यता विशेष असं आहे ना की आमचं म्हणणं पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळा आरक्षण द्या आता वेगळा आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रिया आयोगाच्या माध्यमातून होतो आहे त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित पंधरा सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसी मध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाका विशेष अधिवेशनामध्ये तुम्ही सहभागी हा मुद्दा विशेष तुम्ही सुद्धा सहभागी व्हाल सरकारचा भाग म्हणून मुद्दा मांडणार आता तुमच्यातर्फे मांडणार म्हणजे तिकडे मांडणारच ना

हुकुमशाही चाललेलं आहे तो काम करतात राजीनामा राजीनामा घेणारे त्या जरांगीला म्हणा जा ना विचार तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना त्यांना विचारा काय झालं ते चुकत होते काल काल सांगितलं ना काल नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधी म्हणालेले नाहीत की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाहीत एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू आणि हे सगळ्यांनी मान्य केलं सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रक सुद्धा काढली पण एक दोन जे खोडसा लोक होते त्यांनी दहचा मा करून जे आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये मा एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला सगळ्या नाविकांना आदेश देण्यात आला हे असं नाही तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता

अमिताभ बच्चन आणि शशि कपूर इथे असते तर अमिताभ बच्चन जे म्हणाले असते तुम्हारे पास क्या है हमारे पास गाडिया है हमारे पास मंत्री है हमारे पास गमेंट है सप्ताह है हमारे पास पार्टी है हमारे पास चिन्ह हमारे पास तुम्हारे पास क्या है शशि कपूर मनाल हमारे पास शरद पवार है हाँ? उपहासात्मक तुम्ही जी आता टीका केली त्या टीकेला दोनच प्रश्न आहे कुठला की आता जी तुम्ही म्हटला की मेरे पास शरद पवार आहे खरं तर तुम्ही बाहेर पडला त्यावेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता असं सातत्यानं व्हिडिओ सोशल मीडियामध्ये राष्ट्रवादी गमत जे आहे तेवढ्या घ्या ना त्या सिनेमामध्ये जे झालं होतं कारण आता तुम्ही रोहित पवार म्हणता की तुम्ही सगळं घेतला पण आमच्याकडे शरद पवार साहेब आहे तर त्यावेळेस त्या सिनेमातला एक तो सीन होता आणि शशी पवार म्हणतो की मेरे पास मा आहे तसं हे म्हणतात की मेरे पास शरद पवार इनके पास जाणार नाही तुझी हिंमत असेल ना तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपून दाखव मंडल आयोग आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे मग तिकडे त्याला खराच करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसीत एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं बोलायचंय पंचेचाळीस वर्ष या ओबीसी साठी काम करतायत विशेषतः मुस्लिम ओबीसीसाठी आणि मंडल आयोग जो आहे भारत सरकारने स्वीकारला त्यानंतर मुस्लिम धर्मातील जे ओबीसी आहेत उदाहरणार्थ इथे अरे थोडे नाशिक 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 आणि काय जरांगे जरांगे लावले का राहायचे त्यांना राहा उभे आता लोकशाही आहे त्याला काय करणार काय कोण उभं राहणार असं की ते कोल्हापुरात असतात कोल्हापूरमध्ये ते त्यांची गादी आहे तिकडे ते उभे राहतील नाशिकला कशाला येतील गादी सोडून 算了，算了。